Doctor DY Patil public school, Vita, CBSE robotics, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, अबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. IIT, JEE, NEET. नवीन व प्रशस्त इमारत, 50,000 स्क्वेअर फुटाचे भव्य मैदान, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स प्रशिक्षण.
नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Lok Sabha निवडणुकांच्या आचारसंहितेच्या तोंडावर यंत्रमाग व्यावसायिकांच्या मतावर डोळा ठेवून महाराष्ट्र शासनाने 15 मार्च 2024 रोजी राज्यातील यंत्रमाग लघु उद्योगाच्या वीज दरामध्ये सवलतीचा शासन आदेश निर्गमित केला असल्याचे मत विटा यंत्रमाग औद्योगिक सहकारी संघ विटाचे अध्यक्ष किरण ताळेकर यांनी व्यक्त केले. यानुसार 27 अश्वशक्तीच्या आतील वीज ग्राहकांना प्रति युनिटला 1 रुपये व 27 ते 221 अश्वशक्तीपर्यंतच्या ग्राहकांना 75 पैसे प्रति युनिट अतिरिक्त वीज दर सवलत लागू केली आहे. ही सवलत आदेशाच्या दिनांकापासून अर्थात 15 मार्च 2024पासून लागू होईल, असे आदेशात नमूद करण्यात आले. मात्र ही सवलत लागू करताना पुन्हा एकदा वस्त्रोद्योग विभागाच्या वेबसाईटवर ऑनलाईन नोंदणी सक्तीची केली असून राज्यातील बहुतांशी यंत्रमागधारकांना नोंदणी करता न आल्याने सदर सवलत कोणासही मिळू शकलेली नसून नुकतीच मार्च 2024साठीची वीज बिले विना सवलत वितरित झाली आहेत. वस्तुतः राज्यातील सर्व यंत्रमागधारकांची राज्य शासनाकडील वस्त्रोद्योग विभाग व महावितरणाकडे नोंद आहे. गेल्या अनेक वर्षापासून यंत्रमागास वीज दर सवलत सुरू असून यंत्रमागाची वेगळी वर्गवारी महावितरणकडे असून त्यानुसारच सवलत दिली जात आहे. असे असताना पुन्हा नोंद करण्याची अट घालण्याच्या शासनाच्या व प्रशासनाच्या उद्देशाबाबत यंत्रमागधारकांचा तीव्र विरोध व नाराजी आहे. शिवाय ही नोंदणी अत्यंत किचकट असून त्यासाठी वस्त्रोद्योग विभागाने तब्बल 16 पानी फॉर्म जारी केला असून त्यात विचारण्यात आलेली अनाकलनीय माहिती भरणे यंत्रमागधारकांना केवळ अशक्य आहे. यापूर्वीही व्याज अनुदान योजनेच्या अंमलबजावणीसाठी अशीच नोंदणी सक्ती केली होती. त्यावेळीही नोंदणी न करता आल्याने बहुतांशी व्यावसायिकांना या सवलतीपासून वंचित राहावं लागलं होतं. हा पूर्वानुभव व नोंदणीस यंत्रमागधारकांचा विरोध आहे हे माहिती असूनही पुन्हा आणखी नोंदणी सक्तीची करणे म्हणजे जी सवलत द्यायचीच नाही ती देत असल्याचे दाखवायचे व लाल फितीत अडकवून ठेवायची असा दुहेरी डाव राज्य शासन व प्रशासन खेळत असल्याचे मत यंत्रमागधारकांचे झाले. पुन्हा एकदा यंत्रमागधारकांच्या तोंडास पाणी पुसण्याचा प्रकार होत असल्याने व्यावसायिकात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. याबाबत राज्यातील सर्व ठिकाणच्या यंत्रमाग संघटनांनी वस्त्रोद्योग सचिवांना सदर नोंदणी रद्द करून सवलत सुरू करण्याबाबत विनंती व मागणी करणारे निवेदन पाठवले. दरम्यान लोकसभा निवडणूक प्रचारासाठी कोल्हापुरात आलेल्या मुख्यमंत्र्यांनी याबाबत यंत्रमागधारक शिष्टमंडळाचे म्हणणे ऐकून वस्त्र सचिवांना सदरची नोंदणी अट काढून टाकण्याचे तोंडी आदेश दूरध्वनीवरून दिले आहेत.
मात्र आचारसंहिता काळात मुख्यमंत्र्यांनी तोंडी दिलेल्या आदेशांचे पालन प्रशासन करणार का, हा प्रश्न व्यावसायिकातून उपस्थित केला जात आहे, असे किरण ताळेकर बोलताना म्हणाले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.